सातबारा उतार्यावरील नाव अचानक कमी झाले असं आपल्याला दिसून आलंय. पुढची प्रक्रिया काय करावी लागते याबद्दल आपण जाणून घेणार आहोत.
गेल्या महिन्यामध्ये उतारा काढलेला होता, त्यावर आमची नावं होती. एक महिन्याने बँकेच्या प्रकरणासाठी उतारा काढायला आम्ही गेलो आणि पाहिलं तर त्या उतार्यावरून आमची नावं गायब झालेली होती आणि आमच्याऐवजी इतर लोकांची नावं त्या मिळकतीच्या उतार्यावर लागलेली होती. आम्हाला माहीतच नव्हतं. आम्ही जो आहे तो सातबाराचा उतारा पाहिल्यानंतर आम्हाला कळलं, म्हणून आम्ही त्याचा फेरफार उतारा काढून पाहिला आणि आम्हाला त्या फेरफार उतार्यावरून कळलं की माननीय तहसीलदार साहेबांनी एक आदेश केलेला आहे आणि त्या आदेशाच्या आधारे आमची नावं सातबाराच्या उतार्यावरून कमी झालेली आहेत. परंतु जेव्हा अशा प्रकारे नावे कमी होतात त्यावेळी प्रश्न विचारणाऱ्यांचं म्हणणं असं होतं की आम्हाला नोटीस दिली गेलेली नाही आणि आम्हाला नोटीस न देता आमची नावं त्या उतार्यावरून कमी करण्यात आलेली आहे. तर नोटीस न देता माननीय तहसीलदार साहेब किंवा माननीय महसूल अधिकारी साहेब हे त्या ठिकाणची नावं कमी करू शकतात का? ती कोणत्या परिस्थितीमध्ये कमी करू शकतात आणि कोणत्या परिस्थितीमध्ये नोटीस देण्याची आवश्यकता असते जनरली, तर याबद्दल आपण बोलणार आहोत. कारण बऱ्याच वेळा काय होतं की एखाद्या व्यक्तीचे दोन व्यक्ती आहेत आणि एखाद्या व्यक्तीने एखाद्या मिळकत जी आहे ती दुसऱ्या व्यक्तीला विकून टाकलेली आहे. उदाहरणार्थ त्याच गटातल्या दुसऱ्या व्यक्तीला विक्री केलेली आहे आणि ज्यांनी मिळकत विक्री केली त्यांची नोंद जर सातबाराच्या उतार्यावरून कमी करायची असेल तर खरेदी खतामुळे त्या व्यक्तीची नोंद आपोआप कमी होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एखाद्याने आपल्या हक्काबाबतचा काही उतारा चुकलेला असेल, उतार्यावर चुकीची नावं लागलेली आहेत असे म्हणून जर अर्ज दाखल केला आणि त्याच्यामध्ये जर अशा प्रकारचे आदेश झाले आणि त्यांना तहसीलदार साहेबांना सकृतदर्शनी असं वाटलं की ही नावं जी आहेत ती चुकून उतार्यावर नोंदली गेलेली आहेत, तरीसुद्धा माननीय तहसीलदार साहेब यांना अधिकार आहेत की ते चुकून जे आहेत उतार्यावर नोंद झालेली नावं हे ती रद्द करू शकतात, ज्याला चूक दुरुस्ती असं म्हटलं जातं. परंतु एखाद्या प्रकरणामध्ये एखाद्या व्यक्तीचं असं म्हणणं आहे की आम्हीच त्या मिळकतीचे मालक आहे, आमचाच त्या मिळकतीमध्ये कब्जा आहे आणि आमची नावं आमच्या परस्पर आम्हाला नोटीस न देता एखाद्या महसूल अधिकारी यांच्या आदेशाद्वारे ती कमी झालेली आहे, आम्हाला कोणतीच नोटीस नव्हती, आम्हाला म्हणणं देण्याची संधी मिळालेली नाही आणि नावं पण कमी झालेली आहेत उतार्यावर, तर या परिस्थितीमध्ये जे आहे तो काय पर्याय आहे? तर या परिस्थितीमध्ये जेव्हा एखादा आदेश पारित होतो माननीय महसूल अधिकारी यांचा, त्यामध्ये माननीय सर्कल अधिकारी साहेब असो, माननीय तहसीलदार साहेब असो, हे जेव्हा एखादा आदेश पारित करतात त्या आदेशाचा अंमल होऊन सातबाराचे उतारे बदलतात, त्यावेळी तो आदेश वरिष्ठ कोर्टामध्ये अपील दाखल करून रद्द करून घेणे हा एकमेव पर्याय असतो. केव्हा? कारण जेव्हा एखाद्या महसूल अधिकारी जेव्हा एखादा आदेश पारित करतात तर त्यांनी पारित केलेला आदेश पुन्हा तेच रद्द करू शकत नाहीत. फार म्हणजे दुर्मिळ केसेस असतात, एखादं हस्तदोष झालेला असेल किंवा एखादा मुद्दा पाहायचा राहून गेलेला असेल तर रिव्ह्यू वगैरे या गोष्टी आहेत, परंतु त्या महसूल न्यायालयामध्ये जास्त नाही चालत. त्यासाठी अपील वरिष्ठ कोर्टामध्ये दाखल जे आहे ते करणं गरजेचं असतं. जसं न्यायालयामध्ये आहे की रिव्ह्यू पिटिशन आपण म्हणतो, महसूल अधिकाऱ्याने आदेश केल्यानंतर वरिष्ठ कोर्टामध्ये जाऊन आपण आपलं म्हणणं मांडून, आम्हाला म्हणणं मांडण्याची संधी दिलेली नाही, आम्हाला नोटीस दिलेली नाही, आमचं म्हणणं घेतलेलं नाही, त्यामुळं हा आदेश रद्द करण्यात यावा आणि आमचे असे असे हक्क आहेत असं म्हणून आपण कागदपत्र द्यावे लागतात, आपण पुरावा द्यावा लागतो, आपण वरिष्ठ अपिलीय कोर्टाला ते पटवून द्यावं लागतं की आपली नावं कशी चुकीच्या पद्धतीनं कमी झालेली आहेत आणि त्यानंतर त्या ठिकाणी आदेश झाल्यानंतर पूर्ववत आपली नावं लागू शकतात. एखाद्या व्यक्तीची नावं उतार्यावर लागली किंवा एखाद्या व्यक्तीची नावं उतार्यावरून कमी झाली म्हणजे उदाहरणार्थ लागली तर ती पुन्हा कधीच कमी होऊ शकत नाहीत किंवा जर का कमी झाली तर ती पुन्हाच लागू शकत नाहीत असं कायद्यामध्ये कुठंही अभिप्रेत नाही. हक्क जसे डिक्लेअर केले जातील, हक्क जसे बदलतील त्याप्रमाणे उतारे बदलत जातील. उदाहरणार्थ खालील कोर्टात आदेश झाला म्हणून आदेशाप्रमाणे नावाची नोंदणी झाली, वरिष्ठ कोर्टाने तो आदेश रद्द केला तर नाव कमी पण होऊ शकतं. म्हणून जेव्हा अशी परिस्थिती निर्माण होते की परस्पर नावं आमची कमी केली आणि दुसऱ्याची लावली असं मत असेल आणि आदेश जर झालेला असेल, त्याचा अंमल जर झालेला असेल तर त्यावर अपील करणे हाच एक पर्याय आहे असं मला वाटतं. मित्रांनो, आपण कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण या व्हिडिओला यूट्यूब चॅनलवर लाईक केल्यानंतर आपल्याला हाईप नावाचं एक कलरचं सप्तरंगी स्टार असलेलं आपल्याला बटन दिसेल, त्यालाही क्लिक करा. ते क्लिक केल्यानंतर हाईप नावाचं ते क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो, ज्याचा फायदा इतरांनाही होतो. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आणि आपण जर या व्हिडिओला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल, अद्याप जर का आपण फेसबुक इंस्टाग्रामच्या आमच्या प्रोफाईल्सला आणि पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि त्या ठिकाणी सुद्धा लाईक आणि शेअर करा. कदाचित आपल्या एका शेअरमुळं ही माहिती कुणाच्या तरी फायदेशीर ठरू शकते. धन्यवाद.